चलो गौरव शेठ.
शिवमचं काय असेल तेच घे.
ए ना तू पळू नको.
तुम्ही आहो शिवमच्या मागे खंबीर एकदम.
ए, तू कर चालू.
एकनाथ शिंदे, शिंदे.
नमस्कार मित्रांनो, तर आज अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर 1001, ज्यांनी अख्खे राहुल दादांचं नाव आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं नाव गाजून ठेवलेलं असा आपला किंग मथुर. तर आपल्यासोबत आहे शुभम दादा. दादा, काय म्हणणार, आज मथुरचं वाढदिवस अचानक असं प्लॅन झालं, कसं काय काय नियोजन झालं?
नियोजन तर काय नव्हतं. अचानक आता आपली जेवढी फॅन फॅमिली सर्व एक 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 करून यायला लागले, तर दादा बोलला की थोडंफार नियोजन करूया आपण, मग म्हणून अचानकमध्ये नियोजन केलं थोडंफार.
आणि आज आपण मथुरचं वाढदिवस साजरा केलं, काय म्हणजे आपण कधी विचार तरी केला होता का एका नंदीचं एवढं प्रेम करतील प्रेक्षक आणि त्याचे आपण जे काही सेवा करतो ती सेवा करण्याचे आपल्याला हक्क भेटणार आहे, कधी विचार केलेला का?
असं तर विचार कधी केलं नव्हतं आम्ही का मथुरचा वाढदिवस करू म्हणून, पण असं पण आमच्या डोक्यामध्ये होतं का पावसामुळे काय आमचं बाकी नियोजन होतं करायचं ते आम्ही केलं नाही. पाऊस कधी येतो जातो त्याच्यामुळं ते बाकीचं नियोजन नाही केलं, पण आज खूप खूप खुश आहे की मथुरचा वाढदिवस आणि आम्हाला त्याची सेवा करायला भेटतो.
आणि दादा दादा आपल्याला एवढं मान देतात, म्हणजे जे आपले भावा समान आपण गौरव वाणे आणि शिवम पाटील हा म्हणजे प्रत्येक वेळी तुमचं ना शब्द असतो दादांच्या तोंडात, काय म्हणणार दादाविषयी?
दादांविषयी काय, दादांचा विश्वास आहे आमच्यावर खूप सारं. दादांविषयी जेवढं पण बोलू तेवढं कमीच आहे.
आणि आज मथुर आपला नक्कीच वाढदिवसानिमित्त मथुरला एवढे जे फॅन फॅमिली होती ना, एवढं प्रेक्षकांचं प्रेम येतं ना, ते कोणी न सांगता एवढे प्रेक्षक आले, त्यांच्याविषयी काय म्हणणार?
प्रेक्षकांचा भरपूर सारा प्रेम आहे मथुरवर, दादावर, त्याच्यामुळं आज कोणालाही सांगितलं नव्हतं पण भरपूर सारे प्रेक्षक आणि फॅन जेवढे पण आहेत तेवढे आले होते. अजून जेव्हा बैल घाटावरती जाईल पेडगावला तेव्हा पण भरपूर जणांचा फोन आले का इकडे आल्यावर आपण बर्थडे साजरा करू म्हणून.
नक्कीच, म्हणजे एका नंदीसाठी किती सारी प्रेम आपल्याला बघायला वाटतं, कारण आज गोठ्यावरती न सांगता मग कितीतरी जेवढे नंदीवरती प्रेम करणार आहेत ना आले आणि घाटावरून समोरून कॉल येतात का दादा वरती येऊन आल्यावर नक्कीच आपण सेलिब्रेशन करू. काय म्हणणार, म्हणजे एवढं प्रेम कमवून दिलं आपल्याला मथुरने जे.
मथुरने आम्हाला भरपूर काही कमवून दिलं. मथुरच्यामुळे आज म्हणजे जिथे पण जाईल तिथे आमचं नाव निघतंय. कुठेही गेलो, कोणत्याही म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कुठेही गेलो तरी मथुरमुळे आम्हाला कुठे म्हणजे जे इज्जत आणि मान मिळतो ते खूप सारं मिळतो.
नक्कीच दादा, जास्त काही विचारणार नाही, कारण का आता काय असणार थोडक्यात सांगावं तर पुढचं पेडगावचं नियोजन कसं काय असणार आहे पुढचं?
पेडगावचं नियोजन झालेलं आहे आणि 21 तारखेला गाडी आपली सुंदर अशी जी लोकांच्या मनात जी होती एक जोडी, ती जोडी पळणार आहे.
नक्की 21 तारखेला नक्कीच खूप सुंदर असं नियोजन केलं. आणि मथुर दरवेळी आपल्या जो गोठ्यावरती बघतो त्यापेक्षा आज रंगावर सजावट केले, काहीतरी वेगळी रूप बघायला वाटतं मथुरचं, त्याविषयी काय म्हणणार?
आज कसं स्पेशल दिवस होता त्याच्यामुळं आज त्याची तयारी जोरात केली.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा मथुरला देखील. आणि जेवढं फॅन फॅमिली प्रेम करते ना, त्यांनी देखील एवढं प्रेम दिलं, त्यांच्याबद्दल काय दोन शब्द सांगा.
फॅन फॅमिली म्हणजे जेवढे पण मथुरचे फॅन आहेत, एकदम कट्टर फॅन आहेत. खूप सारं मॅसेज, फोन करतात की दादा कसा आहे बैल, कुठे पळणार आहे, रोजचे म्हणजे मॅसेज असतं. एवढं मथुरवरती सर्वांचा जीव आहे.
धन्यवाद दादा. हे गौरे, हे गौरे.